नंदुरबार येथील सद्गुरू सेवा संघ संचलित श्री गजानन महाराज मंदिराच्या स्थापनेला 51 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्त आज वसंत पंचमीच्या शुभदिवशी म्हणजे 2 फेब्रुवारी 2025 रोजी सद्गुरू सेवा संघातर्फे भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. नेहमीप्रमाणे यंदाही या महाप्रसादाचा म्हणजे भंडाऱ्याचा लाभ घेण्यासाठी विविध शहरातून आणि गावांमधून आलेल्या 10,000हून अधिक भक्तांनी हजेरी लावली. यामुळे मंदिराचा संपूर्ण परिसर भक्तगणांनी फुलून गेलेला दिसला. येथील श्री गजानन महाराज मंदिर जागृत देवस्थानांपैकी एक गणले जाते. यामुळे नंदुरबार व्यतिरिक्त अन्य जिल्ह्यातून तसेच गुजरात व मध्य प्रदेश राज्याच्या सीमावर्ती भागातून मोठ्या प्रमाणात भक्त येत असतात. श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन सोहळा, पालखी मिरवणूक यासह विविध धार्मिक कार्यक्रम संघातर्फे पार पडत असतात. विश्वस्त मंडळात कार्यरत असलेले माजी आमदार शिरीष चौधरी यांनी याच्यापूर्वीच आमदार निधीतून या परिसराचा चौफेर विकास घडवला असून भव्य सभागृह, श्री गणपती मंदिर, महादेव मंदिर, गजानन महाराज मंदिर याच्यासह विविध मंदिरांची भक्कम बांधणी केलेली तसेच काँक्रिटीकरणातून परिसर आकर्षक केलेला पाहायला मिळतो. या पुरातन धार्मिक स्थळाला त्यामुळे निराळापणा लाभलेला आहे. हजारोच्या संख्येने भक्तगण महाप्रसादासाठी येतात आणि त्यासाठी दान करणाऱ्या दात्यांकडून क्विंटलचे अन्नधान्य अर्पणात प्राप्त होत असते. हे येथील सोहळ्याचे मोठे वैशिष्ट्य आहे. अर्थातच या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ नेते काकासाहेब हिरालाल चौधरी यांचा सिंहाचा वाटा असतो. दरवर्षाप्रमाणे यंदाही भक्तगणांची ती ओसंडून वाहणारी गर्दी पाहायला मिळाली. सकाळपासूनच दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. भंडाऱ्याचा महाप्रसाद बनवण्यासाठी शेकडो जणांचे हात झटताना दिसले. साधारण 10 ते 12 हजार भक्तांनी श्रींच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. जय गजानन, गणगण गणात बोते असा जयघोष कार्यक्रमस्थळी सातत्याने चालू होता. या महाप्रसादासाठी 7 क्विंटल बाजरीच्या भाकरी, 2 क्विंटल मसाले भात, 2 क्विंटल बेसन आणि 2 क्विंटल बुंदी इतका मोठ्या प्रमाणात प्रसाद वाटप माहिती आयोजकांनी दिली आहे. या कार्यक्रमाचं आयोजन सद्गुरू सेवा संघाचे अध्यक्ष हिरालाल काका चौधरी, माजी आमदार शिरीष चौधरी, उपाध्यक्ष पांडुरंग मदनलाल सराफ, सचिव मोहन चौधरी तसेच सर्व विश्वस्त मंडळ यांनी केले होते. यशस्वीतेसाठी माजी नगरसेवक प्रशांत चौधरी, रुपेश चौधरी, सुरेंद्र पाटील, महेंद्र फटकाळ, विपुल कुलकर्णी, विशाल कुलकर्णी यांच्यासह पी के अण्णा पाटील महाविद्यालयाचे सर्व शिक्षक आणि कर्मचारी वृंद तसेच भक्तगण यांनी सेवा दिली. यावर माजी आमदार शिरीष चौधरी काय म्हणाले ते ऐकूया.
जय गजानन महाराज. वसंत पंचमी निमित्त जिल्ह्यातील एकमेव स्थान म्हणजे गजानन महाराज मंदिर, निळकंठ मंदिर आणि गजानन महाराज मंदिर सद्गुरू सेवा संघ यांच्या वतीने दरवर्षाप्रमाणे पारंपरिक हा वसंत पंचमीच्या निमित्त महाभंडाराचा प्रसाद राहतोय. गजानन महाराजांचा प्रसाद म्हटला तर बेसन भाकर हे पूर्ण प्रसादाच्या स्वरूपात सगळ्यांना आवडेल आणि सगळ्यांना हवाहवासीच वाटणारा असा या महाभंडारा राहतो. दरवर्षाप्रमाणे या वर्षी मोठ्या प्रमाणात हा साजरा करण्यात येत आहे. या हिशोबाने आपण विचार केला तर जवळपास हजारो भाविक या गजानन महाराजांच्या मंदिराच्या भंडारासाठी येत असतात आणि दरवर्षी या प्रमाणात फार मोठ्या प्रमाणात हा उत्साह साजरी होत असतो. त्याचप्रमाणे आता या परिसराचा डेव्हलपमेंट झाला. आपण ज्या गोष्टी आपण पर्यटनामधून याच्यामधून जे निधी आणलेला आहे, त्या निधीनिमित्ताने आपण ह्या इथं भव्य मोठा हॉलही बांधलेला आहे आणि या हॉलमध्ये आता लग्नाची आणि त्याची व्यवस्थाही आम्ही केलेली आहे. आणि हा उत्साह या सगळ्यांचा म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील आणि नंदुरबार म्हणा, गुजरात म्हणा आणि MP म्हणा, या जिल्ह्यातील सगळे भाविक या परिसरात येऊन, पूर्ण महाराष्ट्राचे भाविक या परिसरात येऊन या प्रसादाच्या आणि भंडाराच्या मोठ्या प्रमाणात लाभ घेतात.